स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पारदर्शक आणि शांततेत पार पाडाव्यात यासाठी प्रशासनाने अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था लागू केली आहे. निवडणूक काळात सशस्त्र बळासह राज्य पोलिसांची 10 जवानांची विशेष टीम तैनात करण्यात आली. संपूर्ण भागात उच्च सुरक्षा कवच उभारण्यात आले आहे. प्रशासनाच्या माहितीनुसार 12 तासाच्या शिफ्टमध्ये सतत देखरेख, सुपरवायझन आणि ड्युटी रोटेशन लावण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी प्रांताधिकारी संपूर्ण कामकाजावर नजर ठेवतील. दुसऱ्या दिवशी तहसीलदार नियंत्रण व पर्यवेक्षणाची जबाबदारी सांभाळतील, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये अन्य वरिष्ठ अधिकारी नियुक्त केले जाणार आहेत. याशिवाय निवडणुकीदरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने सर्व उमेदवारांना पत्र व्यवहार, लेखी सूचना आदी सूचना दिल्या असून नियमाचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश जारी करण्यात आले आहे. शासकीय इमारत या ठिकाणी मतपेट्या या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. गेल्या आज होणारा जो 3 डिसेंबरचा जो निकाल आहे तो 18 दिवस लेट करण्यात आलेला आहे. 21 डिसेंबर रोजी होणार आहे. त्या संदर्भात आज प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही निवडणूक आयोगांना भेटायला आलो होतो. त्या ठिकाणी पाहण्यात आलेला आहे स्ट्रॉंग रूमची सेक्युरिटी एकदम अति कडक पद्धतीने करण्यात आली. 3 लेअरमध्ये तिची हे करण्यात आलेली आहे. पहिला जो लेअर आहे त्यामध्ये सशस्त्र पोलीस बळ हा राहणार आहे, तर दुसऱ्या लेअरमध्ये आपल्या स्थानिक पोलीस असतील ना जिल्ह्यातील पोलीस असतील यांचा बंदोबस्त आहे, तर तिसऱ्या लेअरमध्ये उमेदवारांना त्या ठिकाणी बसण्यासाठी, झोपण्यासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये या स्ट्रॉंग रूमची निगराणी होणार आहे. प्रशासनाचा दावा आहे की कडक सुरक्षा, मजबूत पोलीस यंत्रणा आणि सततचे पर्यवेक्षण याद्वारे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पडेल.